श्री स्वामी समर्थ। श्री गुरुचरित्र अध्याय 28वा। श्री गणेशाय नमः। नामधारक पुसे सिद्धासी, पुढील कथा सांगा आम्हासी, उल्हास माझ्या मानसी, गुरुचरित्र ऐकता गोड। सिद्ध म्हणे नामधारका, कथा असे अलौकिता, ऐकिता जाती सर्व दोषा, ज्ञानज्योती प्रकाशती। श्री गुरु म्हणती पतितासी, आपुले पुनर्जन्म पुससी, सांगेन ऐक विस्तारेसी, चांडाल जन्म होणार गती। पाप पुण्याची गती, आपुले आजर्व भोगती, कर्म विपाकी असे ख्याती, जन्मोजन्मी नीच याती। ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र, त्याची पासोन चांडाळ वर्ण, उपजले असते यतिहीन, नीच श्रेष्ठ कर्मानुसरी। व्याभिचार हे मूळ उत्पत्तीचे लक्षण, नाना दोषाचरण, त्याने हीन जाती पावती, ब्राह्मण अथवा चतुर्वर्ण। त्या दोषाचा विचार सांगेन सविस्तर, ब्राह्मण करिता अनाचार, पावे हो हिनयोनिसी। गुरु अथवा माता पिता, सोडून जाय आपण परता, चांडाल योनी होय निश्चिता, कुळश्रिये सोडिलिया। कुळदेवता सोडोनी, अनेक देवता पूजा करोनी, तोही होय चांडाल योनी, सदा अनृत बोले नर। न करी सेवा माता पिता, त्यासी प्रतिपाळन करिता, चांडाळ होऊनी तत्वता, सप्तजन्म कृमी होय। पहिली एक स्त्री असता, दुसरी करोणी तिसी तेजिता, होय जन्म त्यासी पतिता। अनिक एक सांगेन नवल, स्वामी श्रीशी गुरुश्रीशी, शत्रू मित्र विश्वास श्रीशी, जो करी व्याभिचारासी, तोही जन्म पतिता घरी। त्रिसंध्या काळ समय देखा, विप्रभोजन करी अविवेका, भाक देऊन फिरेनिका, तोही जन्मे चांडाळ। वैश्वदेव काल अतिथीसी, जो बोले दृष्टोत्तरेसी, अन्न नेदी तयासी, कुक्कुट होऊनी उपजे। मृत्यू दिवसी न करी श्राद्ध, केले पुण्य सांगे प्रसिद्ध, वाटे करावयासी करी भेद, चांडाल योनी जन्म पावे। नाडी भेद नेनता करी वैद्यकी, जाणोनी औषध दे आणखी, तोही होय महापातकी, चांडाळ जन्मी संभवे। जारण मारण मोहनादी, मंत्र जपती कुबुद्धी, जन्म होय चांडाल त्रिशुद्धी, वेदमार्ग तेजिता विप्रे। ब्रह्मा क्षत्रिय वैश्य शूद्र, आपुले कर्म तेजून मूढमंद, अनेक मार्ग आचरे सदा, तोची चांडाल योनी होय। विधवा स्त्रियांचा संग करी, शिव्या देऊनी अतिथी जेववी घरी, श्राद्ध दिवसी पिंड न करी, चांडाल योनी जन्म पावे। भजे आपण एक देवता, दुसरे देव निंदा करिता, तो होय अपस्मारी तत्वता, दारिद्र रूप पीडतसे।
लोकांची वर्म कर्मे आपण सदा करी उच्चारण, तो हृदयरोगी होय जाण महाकष्ट भोगत असे। गर्भपात करी स्त्रियांशी वांज होऊनी उपजे परियेसी, पुत्र झालिया मरती भरवसी गर्भपात करू नये। सर्व जाती मारी मारी नर सर्पयोनी होय निर्धार, ऐसे दोष असती अपार. आता तस्कर प्रकरण सांगेन. परद्रव्य अपहारी देखा परदत्तापहार विशेषा, परद्वेषी नर ऐका अपुत्री होऊनी उपजे. देवद्रव्य अपहारी देखा देवकार्यानाशी जो का, पांडुरंगी होय निका फळचोरी होय विद्रूप. श्री गुरु म्हणती पतितासी दोष करिता जन्म होय ऐसी, आता सांगेन व्याभिचार प्रकरणेसी शांतीपर्वी बोलिले असे. परश्री अलिंगन केलिया देखा शतजन्म श्वान होय ऐका, पुढे मागती सर्पजन्मनिका भोगी दुःखावधारी. परस्त्रियेचे मुख न करावे अवलोक, जरी पाहिल कुबुद्धिक चक्षुरोगी होऊनी उपजे. ऐसे तया पतितासी श्री गुरु आपणा निरोपती, ऐकत होता त्रिविक्रम भारती. प्रश्न केला श्री गुरुशी. स्वामी निरोपिले धर्म सकळ, ऐकता जाहले मन निर्मळ, जरी घडले एक वेळ पाप जाय कवने परी. श्री गुरु म्हणती त्रिविक्रमासी प्रायश्चित्त असे पापसी, पश्चाताप होय जासी त्यासी पाप नाही देखा. पाप जरी असेल थोर केले, अंतकरण असेल खोचले, त्यासी प्रायश्चित्त असे भले, कर्मविपाकी बोलले असे. प्रायश्चित्ताचे विधान सांगेन ऐका स्थिर मने, ऋषींचे असे वचन प्रकार असे ऐका तुम्ही. अज्ञानकृत पापासी पश्चातापे शुद्ध परियेसी, गुरुसेवा तत्परेसी केलिया गुरु निवारिल. नेनता पाप कलियासी प्रायश्चित परियेसी, प्राणायाम द्विशतेसी पुण्यतीर्थी 10 स्नान. स्त्री पुरुष दोघांत एक पाप पुण्य करीत, दोघांसम घडे हे निश्चित, दोघे आचरावे प्रायश्चित. अनिक असे एक प्रकार त्याने होय पाप दूर, गायत्री जप 10 शस्त्र विप्रा 12 भोजन द्यावे. तिल हवन 1 सहस्र करावे वेदमंत्रे, याचे नाव गायत्री कुच्छ. श्री गुरु सांगती त्रिविक्रमासी. पाजापत्य कुच्छ देखा असे विधी अतिविशेषा, भोजन करावे एक भुक्तिका अथवा अयाचित्त भिक्षा. उपवास करावे 3 दिवस, स्मरण करावे श्री गुरुचरणास, येणे जाती सौम्य दोष जे आपणासी सामान्य. 3 दिवस घृत घेवोनी क्षीर द्यावे दिवस तिनी, 3 दिवस वायू भक्षुनी पुनः क्षीर 21 दिवस. एखादा असेल अशक्त त्यासी असे हे व्रत, तिळगुळ लाह्या पीठ उपवास करावे. अनिक एक असे प्रकार करावा चांद्रायन आचार, कुक्कुटाप्रमाणे आहार ग्रास घ्यावे वर्धमाने. आपले पाप प्रगटुनी उच्चारावे सभास्थानी पश्चातापे जळुनी जाय पाप अवधारा. आता सांगेन तीर्थकुच्छ यात्रा करिता पवित्र वाराणसी श्वेतपर्वत स्नानमात्रे पाप जाती. वरकड तीर्था गेलियासी गायत्री जप सहस्रेसी पाप जाय त्वरितेसी अगत्य वचन बोलिले असे. समुद्र सेतू बंधुसी स्नान केलिया परियेसी भ्रूणहत्या पापनाशी कृतघ्नादी पातके. विधिपूर्वक सुचीशी जपा कोटी गायत्रीसी ब्रह्मा हत्या पापनाशी ऐक त्रिविक्रमा एक चित्ते. पवमान सुक्त चत्वारी पठन करिता ब्रह्महत्यादुरी इंद्रमित्र अवधारी एक महिना जपावे. पंचमास सहा मास मिताहार करुणी पुरुषे पुरुष सुक्ते पापनाश पंचमहादोष जातील. त्रिपदा नाम गायत्रीसी जपती जे जन भक्तीसी अघमर्षण त्रिरावृत्तीसी सप्तजन्म पाप जाय. आणखी असे एक विधान अज्ञानकृत दोषाधिका अनुतप्त होऊनी विषेका पंचगव्य प्राशन करावे. गोमूत्र गोमय क्षीर दधी घृत कुशसार घ्यावे असे विधिसार प्रथम दिवशी उपवास. नीलवर्णीचे गोमूत्र कृष्णवर्णी गोमय पवित्र ताम्रग्राईचे क्षीरशुभ्र श्वेतधेनूचे दधी घ्यावे. कपिला गाईचे तूप बरवे ऐसे पंचगव्य घ्यावे. एकेकाचे भार स्वभावे सांगेन ऐका विधान. गोमूत्र घ्यावे पावशेर अंगुष्ठार्ध गोमय पवित्र क्षीर पावणे 2 क्षेर दधी 3 पावशेर घ्यावे. घृत घ्यावे पावशेर तितकेच मिळवावे कुशसार घेता मंत्र निर्धार विस्तारुणी सांगेन. कुशांसहित सहा रसांस एकेकासे मंत्र पृथकसे प्रथम मंत्र इरावती ऐसे इंद विष्णू दुसरा देखा मानस्तोके मंत्र तिसरा चौथा प्रजापती मंत्र पंचम गायत्री उच्चारा सहावा व्याहती प्रणवपूर्वक. ऐसे मंत्रोनी पंचगव्य घ्यावे अनुतप्त होऊनी एक भावे अस्थिगत चर्मगतपूर्व पापे नासती अवधारा. गायी न मिळे इतुके जिन्नसी कपिला गाय मुख्य पर्येसी जाती दोष दर्शन मात्रेसी कपिला गायी उत्तम. पातक घडे जासी प्रायश्चित असे त्यासी जगद्गुरु दर्शन संतोषी अनुग्रहे पुनीत.
एखादा वेदशास्त्रज्ञ स्वधर्माचार अभिज्ञ त्याच्या अनुग्रहे पापघ्न पुनीत होय अवधारा. ऐसे श्रीगुरु त्रिविक्रमासी प्रायश्चित सांगती विस्तारेसी समस्त विप्र संतोषी ज्ञानप्रकाश होऊनिया. श्रीगुरु म्हणती पतितासी पूर्वी तू विप्र होतासी श्रीगुरु माता पिता दुषीसी यास्तव चांडाल जन्मलासी. आता सांगो तुझ अधिक स्नान संगमी मास एक केलिया जाईल तुझा दोष पुनरपि विप्रजन्म पावसी. पतित म्हणे स्वामीसी तुझे दर्शन जाहले मजसी कावळा जाय मानस सरोवरासी राजहंस केवी होय. तैसे तुझे दर्शन मात्रे आपण जाहलो पवित्र तारावे आता माते शरणागता रक्षका. तुझे दर्शन सुधारसी आपण झालो ज्ञानराशी अभिमंत्रोनी आता मजसी विप्रांमध्ये मिळवावे. ऐकोनी तयाचे वचन श्री गुरु बोलते हसोन तुझा देह जातीहीन केवी विप्र म्हणती तुझ. पतिताचे सुधारसी वर्धता तुझे रक्तमांसासी ब्राह्मण म्हणती तुते कैसी सकळ निंदा करतील. पूर्वी ऐसा विश्वामित्र क्षत्रियवंशी गाधीपुत्र तपोबळे करुणी पवित्र विप्र म्हणवी आपणाते. ब्रह्मयाची शतपर वर्षे तप केले महाक्लेशे तेने बळे म्हणवितसे ब्रह्मा ऋषी म्हणोनी. इंद्रादी सुरवरांसी विनविता होय परियेसी आपणा ते ब्रह्मा ऋषी म्हणोनी बोला म्हणतसे. देव ऋषी म्हणती तयासी आम्हा गुरु वशिष्ठ ऋषी तो का म्हणेल ब्रह्मा ऋषी आपण समस्त अंगीकारू. ऐसे तया वशिष्ठासी विनवी विश्वामित्र ऋषी ब्राह्मण म्हणा आपणासी केले तप बहुकाळ. ऋषी म्हणे विश्वामित्रा क्षत्रिय तपास अपात्र देह टाकणे अपवित्र मग विप्र कळी जन्म होसी. काही केलिया न म्हणे विप्र कोपला मुनी विश्वामित्र वशिष्ठाचे शतपुत्र मारिता झाला ते वेळी. ब्रह्मज्ञानी वशिष्ठ ऋषी काही केल्या न होय तामसी अथवा न म्हणे ब्रह्मा ऋषी तया विश्वामित्रा ते. वर्तता ऐसे एके दिवशी विश्वामित्र कोपसी हाती घेऊन या पर्वतासी घालू आला वशिष्ठावरी. विचार करी मागती मनी जरी वदीन वशिष्ठ मुनी आपण ते न म्हणती कोणी ब्रह्मा ऋषी म्हणोनिया. इंद्रादी देव समस्त ऋषी म्हणती वशिष्ठ वाक्यासरसी आपण म्हणो ब्रह्मा ऋषी अन्यथा नाही म्हणोनिया. ऐसा वशिष्ठ मुनिवर मारिता म्या दोष फार म्हणोनी टाकी गिरी शिखर भूमीवरी परियेसा.
अनुतप्त झाले अंतकरण वशिष्ठ ऋषी ओळखून ब्रह्मा ऋषी म्हणून पाचारिले ते वेळी. संतोषोनी विश्वामित्र म्हणे ऋषी बोले सत्य माझे घरी तुम्ही आता अन्न घ्यावे स्वामिया. ऋषी वचन ऐकोनी बोलतसे वशिष्ठ मुनी तुझ्या घरी सूर्यकिरणी पाक करे अन्न आपणा. विश्वामित्रे अंगीकारिले सूर्यपाके अन्न केले सहस्रकिरणे तापिता वेळे देह सर्व भस्म झाला. विश्वामित्र महामुनी अतिसमर्थ अनुष्ठानी पूर्वील देह जाळोनी नूतन देह धरिता झाला. मग म्हणती सकळ मुनी विश्वामित्र ब्रह्मज्ञानी ब्रह्मा ऋषी म्हणोनी झाला त्रिभुवनी प्रख्यात. या कारणे तुझा देह विसर्जावा जन्मह्य अनुतप्त जाहला तुझा भाव होईल जन्म ब्राह्मण कुळी. ऐसे त्या पतितासी बोधिती श्रीगुरु परियेसी लाधले असे सुख त्यासी त्याच्या मानसी नयेची. निधान सापडे दारिद्र्यासी तो का सांडील संतोषी अमृत सापडे एखाद्यासी तो का सोडील सुखासुखी. तैसे तया पतितासी लाधले ज्ञान निधान रासी न वचे आपुले मंदिरासी विप्र आपणा म्हणवितसे. इतुके होता अवसरी आली त्याची पुत्रनारी म्हणती लागले अपस्मारी म्हणून आलो धावत. जवळी येता स्त्रियेसी स्पर्शो नको म्हणे तियेसी कोपे करुनी मारावयासी जात असे तो पतित. दुःख करी त्याची भार्या जाऊनी नमी श्रीगुरुपाया पती माते सोडोनिया जातो ऐका स्वामिया. कन्यापुत्र मज बहुत कोण त्यांचे प्रतिपाळित आम्हा तेजोनी केवी जात सांगा स्वामी तयासी. जरी न सांगाल स्वामी तयासी त्यजीन प्राण पुत्रारसरसी एरवी आमुते कोण पोशी अनाथ आपण स्वामिया. ऐकोनी तिचे वचन श्रीगुरु म्हणती हसोन तया नरा ते बोलावून सांगितले परियेसा. श्रीगुरु म्हणती पतितासी तुवा जावे आपुले घरासी पुत्र कलत्र शोभता दोषी तुते गती नोहे जाना. या संसारी जन्मोनिया संतुष्ट व्हावे सकळ इंद्रिया मग पावे धर्मकाया तरीच तरे भवार्णव. या कारणे पूर्वीच जाना न करावी आपण अंगना करोनी त्यजिता होय पतना महादोष बोलिजे. सूर्यभूमी साक्षीशी तुवा वरिले श्रियेसी अतिस त्यजिता महादोषी तुझ गती नवे जाण. श्री गुरुवचन ऐकोन विनवितसे करजोडून केवी होऊ जातीहीन ज्ञान होऊनी मागुती. श्री गुरुमनी विचारिती याचे अंगी असे विभूती प्रक्षाळावे लुब्धा हाती मग अज्ञान होय त्यासी. ऐसे मनी विचारुनी सांगती शिष्या ते बोलावनी एखादा लुब्ध पाचारोनी अनाथा त्वरितेसी.
तया ग्रामी द्विज एक करी उदिम वानिक त्यासी पाचारिती ऐक तया पतिता सन्निध. श्रीगुरु म्हणती तयासी उदक घेऊनी हस्तेसी स्तपन करी गा पतितासी होय असक्त संसारी. श्री गुरु निरोपे ब्राह्मण घेऊन आला उदक आपण पतितावरी घालिता क्षण गेली विभूती धुवोनिया. विभूती धुता पतिताचे झाले अज्ञान मन त्याचे मुख पाहता श्रीपुत्रांचे धावत गेला तयांजवळी. अलंगोनी पुत्रासी भ्रांती जाहली म्हणे त्यांसी का आलो या स्थळासी तुम्ही येणे कोण काज. ऐसा मनी विस्मय करीत आपल्या घरा गेला पतित सांगती लोकवृत्तांत विस्मय करीत वेळी. इतुके होता कवतुक पाहत होते नरकलोक. आश्चर्य करीती सकळीक म्हणती अभिनव काय झाले. त्रिविक्रम महामुनी जो का होता गुरुसन्निधानी पुसतसे विनवोनी ऐका श्रोते एक चित्ते. त्रिविक्रम म्हणे श्रीगुरुसी होतो अनुमान मानसी निरोप द्यावा कृपेसी विनंती एक अवधारी. महापतित यातीहीन त्या ते स्वामी दिदले ज्ञान अंग धुता तत्क्षण गेले ज्ञान केवी त्याचे. विस्तारुणी आम्हांसी निरोपावे कृपेसी म्हणून लागला चरणांसी भावभक्ती करुनिया. ऐसे पुसे त्रिविक्रम यती श्रीगुरु तयासी निरोप देती त्याचे अंगीची विभूती धुता गेले ज्ञान ऐका. पुढील कथा पावन सांगे सिद्ध विस्तारुण महाराष्ट्र भासे करुण सांगती सरस्वती गुरुदास. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे कर्मविपाक कथनं नाम अष्टविंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.